पुलगाववरून आठ किलोमीटर अंतरावर सोनोरा ढोक येथे पहिल्याच पावसात लेंडी नाल्याचा गाळ न काढल्यामुळे सर्वत्र भागात पाणी पसरले आहे. संततधार पाऊस सुरू राहिल्यास लेंडी नाल्याचे पाणी काठावरील घरांमध्ये शिरण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. ग्रामपंचायतद्वारे पावसाळ्याच्या तोंडावर दरवर्षी नालेसफाईची कामे करणे अपेक्षित आहे. ग्रामपंचायतला याबाबतीत उन्हाळ्यातच सूचित करण्यात आले होते, परंतु ग्रामपंचायतद्वारे दुर्लक्ष करण्यात आले. परिणामतः पहिल्याच पावसात नाल्यात गाळ भरल्याने सर्वत्र भागात पाणी पसरले. सोनोरा वासियांसाठी लेंडी नाला हा दरवर्षाचाच डोकेदुखीचा विषय ठरत आहे. हा नाला गावालगत असल्यामुळे गावातील तसेच बाजूच्या शिवारातील पाणी या नाल्याद्वारे वाहते व ते पुढे लाडकी नदीला येऊन मिळते. सोबतच गाळ सुद्धा वाहत येतो व त्यामुळे लाडकी नदीजवळ पाण्याचा प्रवाह थांबतो आणि गावालगतच्या भागात सर्वत्र पाणी साचायला लागते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नाल्याकाठच्या घरात राहणाऱ्या सोनोरा वासियांना जीव मुठीत घेऊन पावसाळा काढावा लागणार आहे. त्यामुळे गावात ग्रामपंचायत विरोधात अनेकांचा आक्रोश बघायला मिळतो. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.